नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. तर मित्रांनो, इकडे आता मानसी ही पोलीस स्टेशनमध्ये येऊन तेजसची सुटका करत असते आणि त्याच वेळेस जेव्हा तेजस या मानसीला विचारतो की बाबांची तब्येत कशी आहे, त्यावर आता या तेजसच्या तोंडातून हे सत्य ऐकताच मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. कारण मित्रांनो, आपले बाबा हे जग सोडून गेले हे काही अजून तेजसला माहीत नसतं. तर मानसी ही जेव्हा तेजसला सांगते की बाबा हे जग सोडून गेले तेव्हा मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. आता मानसीच्या तोंडातून संपतराव हे जग सोडून गेले हे ऐकताच या तेजसला खूप मोठा धक्का बसतो. कारण मित्रांनो, ज्यावेळेस आता या संपतरावांनी शेवटचा श्वास घेतलेला असतो त्यावेळेस या संपतरावांनी या मानसी व तेजसला दोघांनाही एकमेकांच्या हातामध्ये हात देऊन त्यावर मंगळसूत्र ठेवून तुम्ही दोघे लग्न करा असा शब्द दिलेला असतो. आता तेजस व मानसी तो शब्द पूर्ण करणार असतात. दुसरीकडे मानसी ज्यावेळेस हे सर्व सत्य तेजसला सांगते त्यावेळेस मित्रांनो, तेजसच्या पायाखालची जमीन सरकते. तेजस लगेच बोलतो, मानसी तू हे काय सांगतेस? त्यावर मानसी बोलते की हो तेजस, बाबांची तब्येत अचानक बिघडली आणि बाबांनी अखेरचा श्वास घेतला. कधी वाटत नव्हतं बाबा असे सोडून जातील म्हणून, असे पण ही मानसी या तेजसला सांगत असते. आता मित्रांनो, मानसीने ह्या तेजसची पत्नी ह्या नात्याने सुटका केलेली असते, त्यामुळे तेजस या मानसीसमोर हात जोडतो आणि ह्या तेजसच्या हातामध्ये या मानसीच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र घालायचे असतं ते मंगळसूत्र या तेजसच्या हातात असतं. ते मंगळसूत्र तेजस या मानसीसमोर आपल्या हातात धरतो. तर आता ही मानसी आपल्या मनाशी बोलते की खरोखर मी जर तेजसची मदत केली नसती तर तेजसला कुणी सोडवलेलं नसतं. कारण ह्या मानसीने सुद्धा या पोलीस काकांच्या समोर खूप तेजसला सोडवण्यासाठी रिक्वेस्ट केलेली असते आणि त्याच रिक्वेस्टला मान्यता देऊन या पोलीस काकांनी ह्या तेजसची सुटका केलेली असते. आणि त्याच वेळेस जेव्हा या पोलीस साहेबांनी या मानसीला सांगितलेलं असतं की मी तेजसची सुटका करीन, परंतु तेजसला इथे रोज हजेरी लावायला यावं लागेल, त्यावर आता मानसी ठीक आहे असे बोलते. ज्यावेळेस इकडे ही मानसी तेजसला सोडवते त्यावेळेस मानसी तेजसला बोलते की मी पोलीस साहेबांसमोर खूप रिक्वेस्ट केली त्यामुळे तुमची सुटका झाली. तुम्ही किती चांगले आहेत आणि तुम्ही आमच्या घरच्यांसाठी घरामध्ये चोरी केली हे सर्व सत्य अजून कुणालाही माहीत नसतं. जरी पण तुमच्या घरच्यांना हे सत्य माहीत होणार तेव्हा ते सुद्धा तुम्हाला माफ करतील, असे पण ही मानसी तेजसला बोलत असते. तो मित्रांनो, आता ह्या मानसीने तेजसची पत्नी ह्या नात्याने सुटका केल्यामुळे आणि स्वतःच्या जामीनवर तेजसची सुटका केल्यामुळे हे सर्व काही प्रेम आता या तेजसच्या डोळ्यामध्ये दिसत असतं. वेळेस मित्रांनो, आता तेजस हा या मानसीसमोर हात जोडतो आणि बोलतो की खरोखर आज तुम्ही माझी सुटका केली. तेव्हा ही मानसी या तेजसला बोलते की अहो राष्ट्रहित, तुम्ही असं काय करता? आजपर्यंत तुम्ही माझ्या बाबांना किती सपोर्ट केला, किती मदत केली, मग मी तुमच्यासाठी एवढं पण करू शकत नाही का? असेही हुशार मानसी या तेजसला बोलते.
अहो मला माहीत आहे तुम्ही बाबांना जे पैसे दिले होते ना ते पैसे बाबांनी घेतले नाही, परंतु ते पैसे नंदू काकांकडे होते आणि हे पैसे जर आमच्याकडे नसते तर आम्ही कुठून बिल भरलं असतं अहो राष्ट्रहित, असे पण आता ही मानसी या तेजसला बोलते. आता तेजस या मानसीकडेच बघत राहतो. आता दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की आता आपला तेजस हा जेलमध्ये आहे हे सुनंदाला आणि तात्यांना माहीत असतं. आता इकडे तात्या ह्या सुनंदाला खूप जेवण करण्यासाठी खूप आग्रह करत असतात, कारण सुनंदाला खूप ताप आलेला असतो. दिनेशने डॉक्टरांना चेकअप करण्यासाठी सुद्धा आणलेलं असतं. त्यावेळेस आता इकडे ही छाया जी असते त्या छायाने या हीच घमेंडी गायत्रीला मेडिकल आणण्यासाठी पैसेसुद्धा देण्यासाठी भाग पाडलेले असते. दुसरीकडे मित्रांनो आपल्याला असं बघायला मिळतं की त्यावर मित्रांनो आता तेजस या मानसीला बोलतो की मला तुम्हाला एक बोलायचं आहे, बोलू का? त्यावर मानसी बोलते की हो बोला, काय बोलायचं आहे ते. त्यावर आता तेजस बोलतो की मी रणजीतशी थोडंसं बोलून घेतो आणि पुन्हा तुमचं लग्न लावून देतो. त्यावर मानसीला खूप वाईट वाटतं, कारण मित्रांनो मानसीच्या बाबांचं असा शब्द असतो की माझ्या मानसीचं लग्न तेजसशीच व्हावं, परंतु आता तर तेजसने मानसीसमोर रणजीतशी लग्न करण्याचे सत्य मांडल्यामुळे मानसी थोडीशी टेन्शनमध्ये येते आणि बोलते की नाही, बाबांची तर अशी इच्छा होती की आपण दोघांनीच मिळून लग्न करावं, त्यामुळे तुम्ही विचार करून सांगा मला काय करायचं ते. आता तेजसच्या मनातील गोष्ट ही या मानसीने बोलून दाखवलेली असते. तर आता तेजस लगेच बोलतो की माझ्या मनामध्ये होतं तुमच्याशी लग्न करण्याचं, परंतु तुमच्या मनामध्ये काय आहे हे मी कसं सांगू शकतो, असे पण आता तेजस या मानसीला बोलतो आणि मानसीला लगेच लग्नाची मागणी घालतो. त्यावेळेस मानसी बोलते की नाही, ज्यावेळेस बाबा हे शेवटचा श्वास घेत होते ना त्यावेळेस सुद्धा बाबांच्या तोंडातून बाळा तू तेजसशीच लग्न कर आणि त्यामुळे मला बाबांचा शेवटचा शब्द पूर्ण करायचा आहे, मी बाबांचं शेवटचं हे वचन पूर्ण करणार आहे, असे मानसी ही या तेजसला सांगते. आता मित्रांनो ही तेजसशी मानसी लग्न करायला तयार झाल्यामुळे तेजसचा आनंद गगनात मावेनासा होतो. आता मित्रांनो तेजसची सुटका झाल्यावर तेजस आता घरी येतो. घरी आल्यानंतर इकडे ही जी घमेंडू गायत्री असते ना तिला तर समोर तेजसला बघून खूप मोठा धक्का बसतो, कारण ह्या गायत्रीचं असं म्हणणं असतं की आपण जर तेजसची सुटका केली तरच तेजस जेलमधून बाहेर येऊ शकतो. हा तेजस नेमकं जेलमधून बाहेर कसा आला, याची नेमकं कुणी सुटका केली आणि हा बाहेरच कसा आला, असे खूप काही प्रश्न ह्या गायत्रीच्या डोक्यामध्ये चालू राहतात. आता मित्रांनो त्याचवेळेस ही गायत्री ह्या तेजसला बोलते की काय रे, कसा आलास तू ह्या जेलमधून बाहेर? आता तेजस ह्या गायत्रीकडे खूप रागाने बघू लागतो आणि बोलतो की तुम्हाला काय वाटलं की मी घराच्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करेल आणि तुम्ही माझी सुटका करताल का? अहो नेहमी जर सत्य वागलं ना तर देव कुठे ना कुठे धावून येतो. बघा मी आता आलो की नाही जेलमधून बाहेर, असे हा तेजस या गायत्रीला बोलतो. त्यानंतर मित्रांनो, सुनंदाला तर तेजसला बघून खूप आनंद होतो. आता ही सुनंदा धावत पळत जाते आणि आपल्या तेजसला घट्ट मिठी मारते आणि बोलते की बाळा, तू सुटून आलास का? त्यावेळेस मित्रांनो, दिनेश हा तेजसला बोलतो की अरे, आई तुझी किती काळजी करत होती. तू जेव्हापासून जेलमध्ये गेलास ना तेव्हापासून आईने कुठलाही अन्न पाण्याचा कण घेतला नाही. आईला खूप ताप आला होता, आईची तब्येत बिघडली होती, असे सर्व काही दिनेश या तेजसला सांगतो. आता मित्रांनो, तेजसला खूप वाईट वाटतं, परंतु तात्यांना थोडासा रागच असतो, कारण स्वतःच्या घरामध्ये 2 लाख रुपयाची चोरी केली, हा कुठे आपला मुलगा आहे की काय, हे सर्व काही विचार आता या तात्यांच्या डोक्यामध्ये चालू राहतात. कारण तात्यांना फक्त तेजसने घरामध्ये चोरी कशासाठी केली आणि अशी चोरी करू नये हे सर्व विचार डोक्यामध्ये चालू राहतात. त्यामुळे तात्या काही तेजसशी नीट बोलत नसतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तेवढ्यामध्ये तात्या ह्या खूप रागाने तेजसकडे बघतात आणि बोलतात की काय रे, काय गरज होती तुला घरामध्ये चोरी करायची? एवढी काय वेळ आली होती तुझ्यावर चोरी करायची? थोडीशी लाज वाटायला पाहिजे, घरामधून 2 लाख रुपये चोरी करून घेऊन गेलास, असे तात्या या तेजसला बोलतात. त्यानंतर आता तात्या ह्या सुनंदाला बोलतात की बघ, तुला मी काय बोललो होतो की तो दिवटा मुलगा, अगं त्याची अजिबात काळजी करायची काही गरज नाही, एवढं बोललो तरी बघ कसा बघतो तो, असे पण तात्या या सुनंदाला बोलतात. जवळ दिनेश उभा असतो. पुढे असं बघायला मिळतं की आता दिनेश आपल्या आईला बोलतो की आई, तुझी औषधाची वेळ झाली, आई औषधे घे. त्यावर आता सुनंदा बोलते की हो घेते औषधं, परंतु तात्या बोलतात की नाही, आता तरी काहीतरी खा, आता तर तुझा मुलगा घरी आलेला आहे, त्यामुळे आता तू काहीतरी खा आणि मगच औषधे घे, असे तात्या सुनंदाला बोलतात. इकडे आता ही गायत्री थोडासा मुरका मारत आतमध्ये निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मानसी ही आता आपल्या मामांच्या घरी जाते. तेव्हा आता ह्या शोभा मामी ह्या मानसीवर खूप भडकतात आणि बोलतात की काय गं, कुठे गेली होती, खूप घरामध्ये कामे पडली आहे, तुला सर्व काही कामे करून जाता आले नाही का, असे पण आता शोभा ही आपल्या मानसीला बोलते. तेव्हा मात्र इकडे मामा ह्या शोभावर भडकतात आणि बोलतात की अगं, तिचं काहीतरी काम होतं म्हणून ती बाहेर गेली असेल, तुला काय झालं एवढं चिडायला, असे पण मामा या शोभाला बोलतात. त्यानंतर बिचारी निधी आणि ही संपदा दोघी आता एका रूममध्ये बसलेले असतात. तेव्हा मित्रांनो, मानसी ही रूममध्ये येते. तर आता शोभा आणि ही निधी विचारतात की कुठे गेली होतीस तू? तर आता मानसी तेजसला पोलीस स्टेशनमधून कसं काय सोडवलं हे सर्व काही सत्य आता ही मानसी या आपल्या आईला सांगते. त्यानंतर आता इकडे ह्या संपदाला ह्या आपल्या पतीची खूप आठवण येत असते. तर आता मित्रांनो, इकडे ही मानसी आता तेजसला पत्नी ह्या नात्याने सर्व काही सांगणार का आणि तेजसची ढाल बनून आता ही मानसी या तेजसबरोबर लग्न करणार का आणि तेजससुद्धा या मानसीबरोबर लग्न करणार का, हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.